हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे आवळा कँडी. तर आपण बघूयात, हे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत मी. आता आपण एका पातेल्यात पाणी ठेवून या चाळणीत आवळे घालून व्यवस्थित असे पंधरा ते वीस मिनटं आवळे वाफवून घेणार आहोत. झाकून ठेवते मी आवळे, पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघूयात. छान वाफवून घ्यायचे आवळे. हे बघा, पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत, आपले आवळे छान वाफलले आहेत, बघू शकताय. हे आता थंड करून घेऊन हे बघा याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर असं प्रेस केलं ना बोटानी तर लगेचच पाकळ्या होतात आणि त्याच्यामधून बिया काढायच्या आणि अशा पाकळ्या सुट्ट्या करून सर्व घ्यायच्या. बघा, बघू शकताय, शिजल्यानंतर आवळ्याच्या एकदम इझिली पाकळ्या तयार होतात. हे अर्धा किलो आवळे घेतले, त्याच्या पाकळ्या झालेल्या आहेत. आता आपण त्यासाठी मसाला तयार करणार आहोत. एक चमचा ओवा घेतलाय, एक थोडासा सुंठेचा तुकडा घेतलाय, सुंठ, थोडेसे जिरे घेतलेत एक चमचा आणि पंधरा ते वीस काळी मिरी घेतलेली आहे. आता आपण याला कुटून घेणार आहोत. आता हे आवळे ह्याच्या व्यवस्थित बिया काढून पाकळ्या करून हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून कुटून घ्यायचं आहे, व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे त्याची आवळ्याची. आणि हे हा मसाला तयार झालेला आहे आपला, बघू शकताय. आणि हे आवळे असे मी पेस्ट करून घेते. बघा, सर्व आवळ्याची मी पेस्ट करून घेतलेली, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची, बघू शकताय. एकदम फाईन पेस्ट तयार झालेली आहे. सर्व मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलं मी, बघू शकताय तुम्ही. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि मस्त आपल्याला यातलं पाणी आटवून घ्यायचं आहे सगळं, बघू शकताय तुम्ही. मस्त एकदम पाणी आटवून व्यवस्थित मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. आणि आता आपण तो मसाला केलेला तो घालून घेऊया यामध्ये. एक काळं मीठ घालायचं अर्धा चमचा, आमचूर पावडर घालायची एक चमचाभर आणि दोन चमचे लिंबाचा रस घालायचा. एकदम चटपटीत आवळा कँडी तयार होते आपली, बघू शकताय तुम्ही घरच्या घरी.
खूप छान लागते. आणि थोडंसं किंचित मीठ घालायचं, कारण आपल्याला आवळा कँडी गोड करायची आहे. हा बघा, आणि जेवढं ह्या आवळ्याचं मिश्रण आहे तेवढं मोजून घेऊन तेवढाच गूळ घ्यायचा. जर आवळ्याचं मिश्रण दोन वाट्या झालं तर गोळ गूळ पण आपण दोन वाट्याच घ्यायचा. बघू शकताय, सेम प्रमाण ठेवायचं, काही अवघड नाही आहे यात. आणि मस्त असं आपण हे आता मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. मस्त एकजीव करून घेऊन छान शिजवून घ्यायची ही आवळ्याचं आणि गुळाचं मिश्रण. बघू शकताय तुम्ही, आवळा फार गुणकारी आहे. सर्व रोगांवर आवळ्याचं शे सेवन केलं जातं. केस वाढीसाठी वगैरे आवळा खूप छान आहे. तर लोक आवळ्याचा ज्यूस वगैरे पितात, तर आवळा कँडी खूप छान लागते, नक्की करा, मुलांनाही आवडेल. बघू शकताय आपलं मिश्रण पुरणासारखं तयार झालेलं आहे. आता ह्याचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण पाण्याचा अंश याच्यातला कमी करून टाकायचा आहे आपल्याला. बघू शकताय, जोपर्यंत हलवायला आपल्याला थोडंसं जड जात नाही तोपर्यंत समजायचं की हे शिजलेलं नाही आहे व्यवस्थित. तर मस्त असं हलवून घेऊयात आपण. आवळा आपल्या शुगरच्यासाठी वगैरे पण खूप छान आहे, शुगरच्या पेशंटसाठी वगैरे. बघा, व्यवस्थित मिश्रण खाली न लागण्यासाठी हलवून हलवून घ्यायचं व्यवस्थित सारखं म्हणजे. आणि ही मिश्रण आपले ना लोखंडी कढईत किंवा पितळेच्या कढईत करायचं नाही. लोखंडी कढईमध्ये आवळ्याचं आणि कढईचं रि रिॲक्शन येऊन आवळा कँडी आपली काळी पडू शकते, म्हणून शक्यतो आपण ॲल्युमिनियमच्या कढईत हे मिश्रण करून घ्यायचं. असं बघू शकताय बघा, घट्ट व्हायला लागले मिश्रण, बघू शकताय चमच्याला चिटकून बसते, पडत सुद्धा नाहीये. मस्त असा घट्ट गोळा करा व्हायला लागलाय बघा, हलवलं तरी असा पडत नाहीये. याचा अर्थ हे आता शिजत आलेलं आहे. तर अजून थोडा वेळ एक हे करून बघू शकताय. हा बघा, थंड करून घ्यायचं आता हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे आणि किती घट्ट झाले बघू शकताय. आणि ही पिठी साखर घेतलेली आहे मी, ही अशी थोडीशी हातावर घ्यायची पिठी साखर आणि छोटीशी गोळी तयार करायची सुपारी एवढी, बघू शकताय त्याची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त क-, घेऊ शकता, मोठ्या पण तुम्ही गोळ्या करू शकता. तर अशी सर्व गोळ्या मी करून घेते आणि साखरेत घोळवून घेते. बघू शकताय तुम्ही, मस्त अशा साखरेत घोळवून घ्यायच्या व्यवस्थित.
हाताला साखर लावून लावून व्यवस्थित गोळ्या सर्व तयार करून घ्यायच्या. मस्त अशी आवळा कँडी तयार होते. ह्याला आवळा गटागटसुद्धा म्हणतात. तर हे बघा, अजून मस्त असं साखरेत घोळवून घ्यायचं व्यवस्थित. बघू शकताय बघा, असं घोळवून व्यवस्थित घेतलं की तुम्ही एखाद्या डब्यात किंवा काचेच्या भरणीत स्टोअर करून ठेवू शकता. तर कशी वाटली आवळा कँडी नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर या आवळा कँडी खायला नक्की ट्राय करा तुम्ही, अगदी सोपी रेसिपी आहे. Thank you हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.